नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम सर्वांना. कशात सर्वजण? मजेतच असाल. स्वस्थ राहा, मस्त राहा, फिट राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हसत राहा. तर मित्रांनो, पण आहे आता रानामध्ये कोथिंबीरची भाजी. कोथिंबीरची भाजी उपटतोय आपण. आणि का आता तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोथिंबीर उपटण्यापासून बाजारात मार्केटमध्ये नेऊन कशी विकली जाते हे पण दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. काय म्हणत होती मावशी?
मला चांगला व्हिडिओ बनवतो.
ही मावशी माझी. काय झालं व्हिडिओला? चांगले नसतात?
भारी.
हां?
भारी.
पाहती का तू व्हिडिओ आपले?
हां?
व्हिडिओ पाहती?
हा. मग.
होय का? मग व्हिडिओ लाईक बिक नाही करीत तू?
नाही करीत बाबा.
का रे? हां, होय.
भेटला तर करायचं, नाही भेटला तर नाही.
हां का?
हम्म.
हां हां हां. ही कोथिंबीर आहे मित्रांनो. मनीषा, कसं काय भाजीचं बाजार बरे आहे का?
भारी आहे, भारी.
हं? ए, एक पोरग पडलं रे, पडलं. एक पोरग पडलं रे, मी पाहिलं, मी पाहिलं एक पोराला पडलेलं. काय करतो रे?
अशी भाजी पाहिजे उपसायला. लय बरा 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 बरा.
हा माझा मुलगा छोटा, हा आला इकडं आणि खेळतो इथं माती. काय करतो बाळा? हा, काय करतो?
माती भरा.
माती भरा. आणि आम्हाला किती ट्रॅक्टर टाकसाल तुम्ही?
2.
हां, पैसे किती द्यावा लागेल तुम्हाला?
10 पैसे.
10 पैसे?
हा.
धरा, हे घ्या पैसे.
आता आमचे पैसे द्या.
तुमचे पैसे नाही, तुम्ही आम्हाला माती टाका तुमच्या गाडीने. जमन ना? आमच्या घराजवळ नेऊन टाका ना. इथं आमचं घर आहे हो का, इथं घर आहे, इथं टाका नेऊन आमच्या घराजवळ. चालवीत न्यायची असती गाडी, अशी चालवायची असती गाडी. हां, हो का, अशी चालवीत आणा.
बस बस.
काय?
बस नाही.
टाका ना आम्हाला माती, पैसे घेतलेत आमच्याकडून तुम्ही. इथं टाका, इथं आमच्या घराजवळ माती टाका. टाका तिथंच. 2 ट्रॅक्टर टाकायचं काय? 2 ट्रॅक्टरचे पैसे दिलेत तुम्हाला.
बस बस.
हां? नाही, सगळी खाली करा.
नाही नाही आम्ही.
सगळी खाली करा. असं नसतं, अशी चिटिंग नसती करायची. ओके.
करा करा करा, खाली करा सगळी.
अजून ठेवता?
अजून द्या आम्हाला, एक ट्रॅक्टर लागन अजून मातीचा.
दया.
तुम्ही गाडीत पेट्रोल टाकलं का तुमच्या? कुठे? भरा बरं पेट्रोल भरा.
दया पैसे.
हां द्या.
आता बरं का थोडं?
भरा भरा लवकर भरा.
दया पैसे.
पैसे घ्या ना तुमचे, धरा ना. तुम्हाला पैसे मागाशी पण दिले आम्ही.
नको आम्ही.
हां
आम्ही घेते येईल.
काय घेतले? घेतले ना पैसे? मग सारखे सारखे पैसे असतात का?
ए हाय, तुमच्या दया पैसे टाकू का?
हां टाका टाका, माती टाका आमच्या घराजवळ. हो का इकडं घरी आमचं, इथं इथं टाका. दुसरा ट्रॅक्टर पण नेऊन. काय आहे तुमच्याकडे गाडी कसली आहे?
छान आहे.
काय नाव आहे गाडीचं तुमच्या?
बस का?
इथं एक, आता पुढे एक टाका, इथं इथं पुढे एक टाका, इथं टाका, इथं इथं इथं.
बस.
नाही, सगळी खाली करायची आमच्या इथं गाडी. अशी चिटिंग नाही करायची बाळा.
बस.
ओके.
अजून आम्ही घरी.
तुला कुठं जायची? का बरं, कशाला जायची घरी?
मला फोन
मग तुला यायला कोणी सांगितलं होती? होय, पुण्याला सोडू नेऊन तुला? पुण्याला पुण्याला कोण येतोय?
आईन.
आई ना अजून कोण?
आदित्य.
आदित्य कोण?
आदित्य शुभ.
हां, त्याचं नाव काय? तुझं नाव काय पूर्ण सांग. तुझं नाव पूर्ण सांग.
तेव्हा तेव्हा
तुझं नाव पूर्ण सांग ना काय.
ए बुम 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 बुम.
सांग ना बाळा, काय नाव आहे तुझं?
तुमच्या जायची चालतो.
हं?
तुमच्या जायची चाल.
<laughs> होय, माझं नाव सांग बरं इकडं ये बरं.
बापा शुभ.
इकडं सांग, इथं सांग, याच्यात कॅमेरा सांग म्हण. हां सांग माझं.
बापा शुभ जाजी.
मित्रांनो, आपली झाली आता भाजी उपटून. 300-350 भाजी उपटली कोथिंबीर, आणि ती न्यायची आहे आपल्याला सकाळच्या पारी मार्केटला पहाटे 3:30 वाजता आपल्याला जावं लागतं घेऊन. तर आता मी भाजी लोड करतोय, पाहू शकता गाडीमध्ये. तर इथून भरायची आणि इथं जवळ मार्केट आहे आमचं, 3-4 किलोमीटर, त्या ठिकाणी घेऊन जायची. तर पाहू शकता अशी भाजी आहे आपली, एकदम हिरवीगार मस्त. आणि बाजार पण चांगला भेटतोय तुमच्या आशीर्वादाने. मेथी होती पण मेथीला काय बाजार भेटला नाही, परंतु कोथिंबीरीने चांगलं केलं. कोथिंबीरीने तर मित्रांनो, आपण आता भाजी भरतोय. भाजी भरून झाल्यावरती दाखवतो तुम्हाला. त्यानंतर पुन्हा घरी घेऊन जायचे, घरी जाऊन खाली करायचे आणि पहाटे 2:30 वाजता उठून पुन्हा भरून आपल्याला मार्केटला घेऊन जायचे. तर सुट्टीवरती आलो आहे मी, परंतु सुट्टीवरती पण आपल्याला ही अशी शेतातली कामं करावं लागतात. आणि काही वाटतं की बाबा सुट्टीला आल्यावरती हिंडणं फिरणं असतं फौजीचं, पण नाही. मित्रांनो, आता भाजी घेऊन आलोय आपण घरी. घरी भाजी आणली. हे आपलं छोटंसं घर आहे असं गावाकडचं आहे. इकडं बघा. आता इथे लावून घ्यायची. मस्त सकाळच्या पारी घेऊन जायची. सकाळची किती वाजता न्यायची रे मनीष?
सकाळ 8ला न्यायची, हाता विकायची ना.
नाही, ती नंतर विकायची ना, लगेच थोडी. सकाळी ही उक्ती देऊन टाकू आणि पुन्हा 200-250 भाजी तुम्ही 3च्या पुढून न्यायची ना आपल्याला.
4 पर्यंत तिथे गेलो पाहिजे.
4 ते 6-7 वाजेपर्यंत 250-300 भाजी उद्या होऊन जाईल. हा, माल एक नंबर आहे. तर मित्रांनो, आत्ता वाजले 3:15. आपण आलो इथं मार्केट यार्डामध्ये, पाहू शकता छत्रपती शिवाजी महाराज मुख्य बाजार शिरूर या ठिकाणी गेटवर उभे आपण. इकडं पाठीमागं लाईन लागलेली गाड्यांची भरपूर. इथं आपली गाडी लावलेली आहे आणि आपण जाणार आहे आता थोड्या वेळात आतमध्ये. तर मित्रांनो, फक्त शेतकऱ्याला शेतामध्ये मालच पिकवायचा नसतो, तर तो माल बाजारामध्ये आणून तो विकावा पण लागतो. आणि त्यासाठी असं सकाळचं, रात्रीचं, अर्ध्या रात्रीचं उठून बाजारात यावं लागतं. तर असे शेतकऱ्यांचे आणि एवढं कष्ट करूनसुद्धा मालाला भाव भेटेल का नाही याची गॅरंटी नसती. तरी पण तो शेतकरी रात्रंदिवस कष्ट करत असतो आणि जीवाचं रान करून ते शेतातील पीक हे बाजारापर्यंत आणून या ठिकाणी तो विकत असतो. आणि एवढं कष्ट करून पण त्याला हे माहीत नसतं की माझ्या कष्टाला, जे कष्ट करून मी जे पीक उभं केलं आणि ते मार्केटमध्ये आणले, त्याला बाजार भेटलं की नाही. तर आता मी तुम्हाला दाखवतो आपली भाजी कोथिंबीर कशी जाणार आहे काय नाही. इकडं पाठीमागं पाहू शकता, गाडीमध्ये आणलेली आपण. गाडीमध्ये आणण्याचं कारण म्हणजे भाजी जास्त आहे आणि या ठिकाणी मोटरसायकलवर काही येणार नाही, त्यामुळे गाडीत आणली आणि गाडीमध्ये थोडी व्यवस्थित येते, दुसरं काही कारण नाही. तर तुम्हाला दाखवतो आता कसा बाजारभाव भेटतोय आपल्या कोथिंबीरीला. तर चला, फुल गर्दी. मित्रांनो, 4 वाजले, गेट उघडले. आता आपण गाडी बिडी घेऊन आलोय. आता चला तुम्हाला दाखव. बोला ना, बोला ना दादा.
गाडी ना थोडी पड्या नॉर्मल जायला पाहिजे.
पलीकडे घेऊ. बाजार असल्यामुळं आमचे गावचे मामा आज लईच वाहन आणले. तर ती काळी मिरची तुमचीच आहे काय? 2-3 प्रकारची. हा,
ज्याच्यात कमी त्याच्यात कागद.
कागद का बरं?
Kilo kilo
kilo रे काय? हे प्रॉपर किती किलोची बॅग आहे?
ती 10 किलोची आणि ती कमी.
हा हा का?
काय हे नेमकं आले.
नाही नाही, त्याला काय होतंय तेव्हा, थोडंफार चालतंय. इकडं काय टोनगे पाटील काय आणले?
पावटा, भेंडी,
भेंडी, पावटा. अरे वा, भेंडी, भेंडीला चांगलं मार्केट आहे खतरनाक.
तडका बिडका सगळं देऊ. मिरच्या कशा कशा या?
हे काय वाल आहे का काय? हो, हे कसला वाल आहे? कसं आहे ते पावटा?
पावटा 80 रुपये. 80 रुपये.
टोनगे पाटील काय मिरची काय?
काय पावटा?
दुसरं नाही का? गवार, गावरान गवार. अरे वा,
दिली की 150 रुपये.
दिली 150 रुपये किलो. आईच्या का. कोथिंबीर आहे आपली. पावटा कसा आहे भाऊ?
पावटा जातोय 70-80.
चांगलं आहे. तरकारीला बाजारच आहे भाऊ, पण निघत नाही, निघत नाही ना तरकारी.
थंडीमुळे सध्याला, थंडीमुळे बाजारावर.
हे जोडीदार आहे आपले सोबत, रात्री 2 वाजता उठून आणलं यांना. नाही म्हणलं जोडीदार आहे आपले, 2 वाजता आल्यात सोबत. कस काय आज माल तर चांगला काढलाय हो का? हायटेक काय?
चांगला
हा,
माल चांगला आहे, थोडा बांधा जरा.
बांधा थोडा छोटा झालाय ना. मित्रांनो पाहू शकता गाड्यांची रांग. आत्ता 4 वाजल्यात बघ गेटच्या बाहेर. आपण सगळ्यात आधी गेटवर येऊन उभं राहिलो होतो पहाटे लवकरच, त्यामुळे आपली गाडी लवकर लागली आणि त्यामुळे जागा चांगली भेटते आपल्या, आहे ना रोजच. तुम्ही पण इथंच लावी जागा? हा, यांची पण असते तरकारी. तुमचं काय काय असतं हो? का मेथी कोथमीर? मेथी कोथमीर. घाला घाला घाला.
माल चांगला आहे. बोला.
तुमचं माल आहे, द्यायचं चालत नाही म्हणजे
तुम्हाला कसं चालेल?
12 रुपये.
ऐका ना, 7 रुपयांनी नाही.
बरं आलो. आज कार्यकर्ते बी अजून आमचे लय लावते डोकं थांबा.
बघून घ्या, मानाल नाही का. तर मित्रांनो, आपली झाली भाजी विकून आता. आणि भाजीचे कशी गेली होता त्या?
12 रुपये.
12 रुपयांनी गेली. काल 15नी गेली ती, आज 12नी गेली.
परवा 24 निघेल.
आणि परवा गेली 24 रुपयांनी सरासरी. म्हणजे बाजार डाऊन होत चाललाय. आणि काय एवढं काही पैसे झालं नाही म्हणावं असं नाही का हो? जसं बाजार पाहिजे, पण ठीक आहे, काय नाही आहे त्यात समाधानी राहायचं. तात्याला <laughs> आमची 24नी गेली तेव्हा तात्या म्हणायचे नाही राहो 30नी जायला पाहिजे होती. आणि आता 13 रुपयांनी गेली. मी त्यावेळेस पण समाधानी होतो, म्हणलं जाऊ द्या 23नी गेली तरी नाही का, होय काय तरी 10नी जाऊ 15नी जाऊ, काय काय वेळेस बकरं सोडावं लागतात भाजीला.
ठीक आहे.
हां ठीक आहे, आपलं 4 पैसे काढा तेच महत्वाचं आहे, बाकी काही नाही. ठीक आहे, ओके. तर मित्रांनो, आपण आलो भाजी विकून. भाजी विकून बाजार काय आज एवढा भेटला नाही आपल्या भाजीला, म्हणजे कोणाच्याच भाजीला नाही भेटला. जेवढ्या पण मार्केटमध्ये भाज्या आल्या त्या सगळ्या 15 ते 10 याच्या रेंजमध्ये विकल्या गेल्या. आणि 2 दिवसामध्ये 40 रुपयाला गड्डी जाणारी डायरेक्ट 15वरती आली, कारण मार्केटमध्ये आवक वाढली की बाजार खाली येतो. तर मित्रांनो, एक गोष्ट मला समजली की सीमेवरचा जवान आणि शेतीतला किसान, गावाकडचा किसान म्हणजे शेतकरी, यांची कामं सेम आहे. कामं जरी वेगवेगळी असली तरी कष्ट तेच आहे. रात्रीचा दिवस शेतकरीसुद्धा आपल्या शेतामध्ये करत असतो आणि ते कष्ट करून ते पीक मार्केटपर्यंत न्यावं लागतं. आणि किती आहे तो शेतीमाल जो शेतीमध्ये पिकतो तो माल रात्रीचा एवढा पहाटे उठून 2 वाजता 2:30 वाजता घेऊन जावा लागतो. आणि मी पण 2-3 दिवस झाले ती गोष्ट करतोय. आपल्या शेतीमध्ये जी कोथिंबीर होती ती चांगला भाव होता, बऱ्यापैकी पैसे पण झालेत आणि आपण त्याच्यामध्ये समाधानी आहे. कारण काय होतं, अपेक्षा माणसाच्या वाढत गेल्या ना का माणूस दुःखाकडं ओढला जातो. परंतु आपल्याला भाजीला 25 रुपये पण बाजार भेटला, 20 रुपये पण भेटला, 15 रुपये पण भेटला आणि आज 10 रुपये पण भेटला. न असं नाही वाटून द्यायचं की बा चला ठीक आहे काय नाही, पण आपल्याला थोडाफार जर फायदा झाला, आपल्या कष्टाचं चीज झालं तर काही अडचण नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक कमेंट शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी, जय जवान जय किसान.